नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे आपल्या. आणि थंबनेल तुम्ही पाहिले असेल तर थंबनेल ही पहा, ही थंबनेल टाकलेली आहे. समोर आपल्याला अमूल डेअरी दिसते आणि अमूल डेअरीवरती हे टाकी बसवण्याचं काम चाललेलं आहे. आता अगोदर तर होत्याच 5-6 टाक्या, आता अजून एक टाकी आणलेली, नवीन टाकी कालच कंटेनरमध्ये आलेली आहे ती टाकी आणि ती आता बसवण्याचं काम तिथं चाललेलं आहे. क्रेन वगैरे आलेली आहे, एक मोठी क्रेन आहे बघा, ही किती मोठी क्रेन आहे. त्याच्या बाजूला एक दुसरी छोटी क्रेन आहे. तर पाहू शकता तुम्ही पूर्ण अमूल डेअरी आहे. इकडं निळं शेड दिसतंय तोपर्यंत तिथपर्यंत अमूल डेअरी आहे. आणि इथं पूर्ण डेअरीचा परिसर पुढला. तर पलीकडं राजगुरुनगर सिटी आणि इथं ही अमूल डेअरी आहे. इथं आमच्या गावामध्ये ही अमूल डेअरी आहे आणि डेअरीचं हे टाकी बसवण्याचं काम चाललेलं आहे मित्रांनो. अगोदर तर होत्याच 5-6 टाक्या, आता ही अजून एक नवीन टाकी आलेली आहे. म्हणजे जे रोज दूध खेडेपाड्यातनं दूध येतं इथं, तर त्यांचं काय फिल्टर वगैरे काय असेल, दूध संकुलन करण्याचं ज्या टाक्या इथं आहेत, तर अगोदर पण होत्या भरपूर. सगळ्या स्टार्टिंगला तर फक्त एक दोनच टाक्या होत्या, पण नंतर हळूहळू वाढत गेल्या. आता ह्या एक टाकीचा अजून भर पडला आहे डेअरीच्या ह्याच्यामध्ये, तर चांगला विस्तार झालेला आहे डेअरीचा इथं. आणि पूर्ण पुणे सिटीला इथून दूध जातं आहे मित्रांनो अमूल डेअरीचं. कोणी पुण्या साईडचं आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांना सांगतो की इथनं अमूल डेअरीचं दूध पूर्ण तुमच्याकडे अमूल डेअरीचं दूध, दही, ताक, लस्सी सर्व इथनं इथं प्रोडक्ट होतात सर्व डेअरीचे, अमूल डेअरीचे. आणि इथून सप्लाय होत असतात तुम्हाला डेली. इथून गाडी जात असतात संध्याकाळी, दुधाच्या गाड्या जात असतात डेली. लाईव्हला कोणी असेल तर कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला जे कोणी आहेत त्यांनी कमेंट करा. जास्त झूम झालं का? ओके. आणि आपलं रोजचं काम चालू आहे इथं टाक्यांचं, टाक्या पाणी चालू केलेलं आहे, त्यामुळे टेरेसवरती आलो आहे. तर बघू इकडं पाण्यावरती पण लक्ष द्यायला लागते, नाही तर जायचं पाणी.
हां, चालू आहे पहा. पूर्ण टाकी खाली होती, आता ती अर्ध्याच्या वर आली टाकी. आणि आपला मूळ मुद्दा दाखवू इकडं. हे पहा मित्रांनो, केवढी मोठी क्रेन आहे, भरपूर उंच आहे. म्हणजे काहीतरी आता हे आमची चार मजली बिल्डिंग आहे. चार मजली बिल्डिंगच्या वरती म्हणलं किती मजली असेल बघा तुम्ही आता, किती उंच आहे ती. मला अंदाज येत असेल नाही. आता मी थांबलो, ही चार मजली बिल्डिंग आहे आणि चार मजली बिल्डिंगच्या वरपर्यंत भरपूर उंच आहे. हे पहा, एवढी मोठी क्रेन आहे. आणि अमूल डेअरीचं दुधाची जी टाकी आहे ती बसवण्याचं काम चाललं आहे तिथं, त्यासाठी एवढी मोठी क्रेन बोलावली त्यांनी. लाईव्हला कोणी असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा मित्रांनो सर्वांनी लाईव्हला. आणि हा आपला आजूबाजूचा परिसर तुम्ही बऱ्याच लाईव्हमध्ये पाहिला असेल माझ्या. आजूबाजूचा परिसर हा भरपूर छान. आता ऊन पडलेलं आहे बघा, सुकून गेलेलं आहे, भरपूर सुकून गेले खाली. पाऊस नाही एवढा, पावसाचं प्रमाण कमी झाले वाटतं आता ह्या वर्षी. मला तर वाटतं पावसाचं प्रमाण कमी आहे. आणि ही संपूर्ण अमूल डेअरी इथं पाहायला भेटते आपल्याला आमच्या गावामध्ये. लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल तर पुणे जिल्ह्याला आपलं सॉरी पुणे सिटीला, पूर्ण पुणे सिटीला इथून दूध सप्लाय होतं आहे अमूल दूध. आशिया खंडातलं एक नंबर जे डेअरी मानली जाते तर ती ही आहे मित्रांनो, अमूल दूध. तर पूर्ण पुणे सिटीला इथून दूध जात असतं आणि त्या डेअरीचंच काम चाललेलं आहे टाकी बसवण्याचं. अगोदर तुम्ही पाहत असाल त्याच्या आजूबाजूला अजून भरपूर टाक्या आहेत त्या. पहिले स्टार्टिंगला जेव्हा डेअरी होती तेव्हा फक्त एक दोन टाक्या होत्या, आता भरपूर अगोदर 4-5 टाक्या आहेत. त्याच्यानंतर अजून ह्या टाक्याचा भर पडली आता. आणि आपलं रोजचं काम टाकीचं पाणी बघायचं काम रोज पाहायला लागतं. हे दोन टाक्या भरायच्या असते ते आपल्याला. आणि बोरचं पाणी चालू केलेलं आहे खाली मोटर, तर आता हाय अजून कमी झालं आहे थोडंसं, मगाशी जास्त होते बघा. टाकी आली थोडीशी भरत, अजून ह्या टाकीमध्ये सोडायची. ही टाकी किती अजून बघितली नाही आपण खोलून, तर ह्या टाकीत किती पाणी राहिले बघू आता पहिलं खोलून आपण इथं. ओके, ही टाकीसुद्धा अर्धी आहे मित्रांनो. ही टाकीसुद्धा बघा, दोन वेळा मोटर चालू करायला लागते आम्हाला, दोन वेळा, तेव्हा कुठं दोन टाक्या भरतात. पाणी कमी झाले मला असं वाटतंय. हाय अजून पाणी आहे. मित्रांनो लाईव्हला कोणी असेल तर लाईव्हला सर्वांनी कमेंट करा आणि सर्वांनी लाईक करा लाईव्हला. हे पहा इथं गाई झोपली म्हैस, त्यावरती कसे कावळे बसलेले दिसतंय का तुम्हाला? नाही एवढं दिसायचं.
आणि पूर्ण मोकळं नदीला पाणी आलेलं आहे थोडंसं. आणि हे पहा केवढी मोठी क्रेन आहे मित्रांनो, तुम्ही थंबनेलला पाहिलं असेल माझ्या, तर तुम्हाला दाखवतो. थांबा, पण इकडं पाणीचं बघू दे पहिलं, पाणी बघावं लागतं पहिलं. पाणी आता आली टाकीवर भरत, पहा थोडी टाकी भरत आलेली. मला वाटतं एक ह्या टाकीत सोडावं आता थोडंसं, ही टाकी बंद करूया आता. आणि ही टाकीचा एक गाळा राहिला, एक गाळा राहिला, संध्याकाळी चालू करायला लागते टाकी पुन्हा एकदा, दोन वेळा चालू करायला लागते आपल्याला. पाणीच गेलं काय? पाणीच गेलं वाटतं. हो ना, हे काय पाणी गेलं. फोन आला होता मित्रांनो. तर हे पाहू शकता इथं डेअरीचं काम चालू आहे. हे पहा माणसे खाली इथं. आणि भगवा फडकतोय मस्त आपला इथं डोलानी, भगवा फडकतोय मस्त आपला इथं डोलानी. आणि आपले घराखालचं दृश्य अशा प्रकारे काहीतरी दिसते, घराखालचं दृश्य अशा प्रकारे काहीतरी दिसते. लाईव्हला कोणी असेल तर लाईव्हला सर्वांनी लाईक करा मित्रांनो, सर्वांनी कमेंट करा जे कोणी असेल त्यांनी. नमस्कार सर्वांना, सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या मित्रांनो. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी. झाले आपल्या टाक्या भरून नाही झाले, आता परत संध्याकाळी चालू करायचं 10 वाजता. आता पाणी गेलं, बोरचं पाणी गेलं आहे आणि आता लाईव्ह बंद करतो. पुन्हा भेटू संध्याकाळी, तोपर्यंत सर्वांना गुड इव्हिनिंग. जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो, धन्यवाद.